महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती मृत्यू झाला. हे बातमी कळल्यावर मला अतिशय हादरा बसला. खरोखर एक चांगलं नेतृत्व होतं. अजितदादा एक हजरजबाबी नेतृत्व होतं. सातत्याने त्यांनी उपमुख्यमंत्री पदावर जे काम केलं, मी प मी सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्यासोबत मंत्री म्हणून काम केलेलं आहे. एकदम हुशार नेतृत्व होतं, स्पष्ट वक्ता होतं. एखाद्या धोरणावर कधीही त्याचं विभाजन जरी झालं असेल तर त्यांची भूमिका एकदम ठाम होती. आणि विशेषतः माझं तरी मत आहे की ते एकदम नॉन करप्टेड पर्सन होतं. आणि एकंदरीत त्यांचं जे हे होतं प्रोजेक्ट ओरिएंटेड काम, कोणतंही काम असेल तर ते कसं चांगलं होईल, क्वालिटी, याच्यावर त्यांचा पक्का जोर होता आणि त्याच्यात ते स्वतः अभ्यासू नेतृत्व होतं. विशेषतः प्रशासनाबरोबरच व्यक्तिगत पण कार्यकर्त्यांकडे, आमच्यासारख्यांकडे सुद्धा लक्ष होतं. एखादी गोष्ट त्यांना खटकली, ती आमच्या वागणुकीची असेल किंवा एखाद्या विचाराच्या बाबतीत असेल, तर ते तात्काळ त्याला उत्तर देत होते किंवा त्याला स्पष्टपणे सूचना देत होते की बुवा हे असं करायला पाहिजे होतं. अशा प्रकारे त्यांच्याशी अनुभव चांगला आहे, चांगलं हुशार नेतृत्व होतं आणि कोणतंही काम कसं चांगलं करता येईल क्वालिटेटिव्हली याचा त्यांनी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं एवढं एक विकासाभिमुख अशा पद्धतीचं सक्षम नेतृत्व, लोकांना घेऊन चालणारं, लोकांना उभं करणारं, हजारो लाखो नेतृत्व या राज्यात त्यांनी उभं केलेलं आहे. ते वेगवेगळ्या पक्षात असतील पण निश्चितपणे ते नेतृत्व आज राज्याला नेतृ काम क ना नेतागिरी करतायत आणि म्हणून अजितदादांचं योगदान महाराष्ट्रासाठी मोठं आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि पुन्हा अजितदादा होणं शक्य नाही हे सुद्धा सांगू इच्छितो.